तर नमस्कार मंडळी, टायटल वाचून तर तुमच्या लक्षात आलंच असेल आणि माझा खरंच पहिला व्लॉग आहे आणि माझ्या जीवनातला पहिला क्षण आहे की जे मी कॅमेऱ्यासमोर येऊन बोलतीये. असं तरी मी खूप वेळा बोलली आहे, पण असं कॅमेऱ्यासमोर येऊन हा माझा पहिला क्षण आहे. ह्या चॅनलवर माझ्या तुम्हाला फक्त जी माझी डेली लाईफ आहे तेच यामध्ये बघायला मिळणार आहे की दिवसभरामध्ये आमचं काय काय रुटीन असतं किंवा आम्ही कुठे फिरायला जातो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि
आणि subscribe करा. तर आत्ता मी निघालेली आहे बघा बाजारात, कारण आज आहे आमच्या इथला बाजार. तर बायकांचं ते आपलं घराच्या बाहेर पडताना नेहमीचंच लाईटं बंद करा, फॅन बंद करा, त्यानंतर सगळे दारं बंद करा. त्यानंतर हा बघा हा किती मस्ती करतोय आणि लवकर बाहेरच येत नाही. फायनली त्याच्या पप्पाच्या खांद्यावर बसून निघालेला आहे. त्यानंतर बघा आम्ही आलो आहे हायवेला. तर किती छान ग्रीनरी आहे बघा इथे. आणि त्यानंतर पोहोचले बाजारात. बाजारात पोहोचल्या पोहोचल्या सगळ्यात पहिलं काम म्हणजे भेंडी घ्यायचं, कारण सिद्धूला खरंच खूप भेंडी आवडते. त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे खाऊची दुकानंसुद्धा आहेत. त्यानंतर ह्या बाजारामध्ये सगळंच मिळतं, म्हणजे किराणा सामानसुद्धा आहे या बाजारामध्ये. त्यानंतर हिरव्यागार अशा भाज्या, तर बऱ्यापैकी भाज्या इथे मिळतात बघा. आणि एकदम ओरिजिनल डायरेक्ट शेतातून की डायरेक्ट बाजारात इथं भाज्या येतात आणि खरंच खूप छान असतात इथे. परंतु काय होतं नेहमी की आम्ही नेहमी उशिरा येतो, कारण साडेपाचच्या नंतरच आम्ही इथं बाजारात येतो, कारण सिद्धांच्या पप्पाला सुट्टी साडेपाचला होते, त्यानंतर आम्ही इथं येतो बाजारामध्ये. त्यानंतर तुम्ही ड्रायफ्रूट्सची दुकानंसुद्धा बघा इथे आहेत. तर सगळ्या बाजारामध्ये आपलं फेरफटका मारला, कोणत्या भाज्या काय किलो आहेत, कशा आहेत ते सगळं विचारून घेतलं आणि फायनली आता आम्ही आलेलो आहेत घरी. तर घरी आल्या आल्या सगळ्यात पहिलं काम म्हणजे काय की ते आणलेला भाजीपाला व्यवस्थित नीट ठेवायचा, कारण ते कधी ना कधीतरी आपल्यालाच करायचं असतं. त्यामुळं मी काय करते, आल्या आल्या अगोदर तो भाजीपाला काढून घेते आणि त्याला व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवते, कारण आपलंच काम सोपं होऊन जातं मग. तर यामध्ये बघा सिद्धू येत आहे इथे आणि सिद्धूला पाहिजे आहे ॲपल. तर सिद्धूने ॲपल घेतलं आणि त्याचं ते वॉश करून खा.
संध्याकाळच्या जेवणामध्ये फक्त कढी भात बनवला आणि इथेच व्हिडिओला एंड केला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.